आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास. रत्नागिरी शहर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेल्या मिसिंग तक्रारीवरून खुनाचे प्रकरण उघडकीस आले असल्याची माहिती पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलताना दिली आहे.
अ, रत्नागिरी शहर पोलीस स्टेशन येथे मिसिंग एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी अ, भक्ती मयेकर अ, नावाची तरुणी, सव्वीस वर्षीय तरुणी ही मिसिंग होती अशी तक्रार अ, अ, तिच्या भावाने दिलेली होती. त्याचा तपास करताना असं नि- अ, निष्पन्न झालं की दुर्वास पाटील, विश्वास पवार आणि सुशांत नरळकर या तिघांनी मिळून अ, भक्ती मयेकर हिचा अ, खून करून आंबा घाटात तिचे अ, प्रेत टाकले होते आणि त्याचा या प्रकरणाचा पुन्हा तपास करता अ, असं असताना रत्नागिरी पोलिसांना अ, अशी माहिती मिळाली की राकेश अशोक जंगम या याचाही एकवीस सहा दोन अ, सहा सहा दोन हजार चोवीसला दुर्वास पाटील, विश्वास पवार आणि निलेश भिंगारडे यांनी खून करून आंबा घाटामध्ये त्याचं प्रेत टाकलं होतं. या प्रकरणाचा तपास करत असताना अशी माहिती मिळाली की सीताराम वीर, पंचावन्न वर्ष, राहणार कळझोंडी यांचा एकोणतीस चार दोन हजार चोवीसला मारहाण करून अ, खून करण्यात आला होता अ, आणि अ, अ, ह्या तीनही प्रकरणाचा एकमेकाशी संबंध आहे अशी माहिती प्राथमिक अ, रित्या पोलिसांच्या अ, रत्नागिरी पोलिसांना मिळालेली आहे आणि त्यानुसार तीनही गुन्हे अ, मर्डरचे अ, दाखल आहेत. यात रत्नागिरी शहर पोलीस स्टेशनला भक्ती मयेकर यांच्या मर्डरचा अ, तपास चालू आहे आणि दोन अ, गु- गुन्हे जे अ, जयगड पोलीस स्टेशन येथे राकेश जंगम आणि सीताराम वीर यांच्या अ, अ, मर्डरचे गुन्हे दाखल झालेले आहे. यामध्ये अ, आरोपी अ, जे आहेत, चार आरोपी यामध्ये अटक आहेत. त्यात दुर्वास पाटील, विश्वास पवार, सुताराम अ, सुशांत नरळकर आणि निलेश भिंगारडे हे अ, चारही आरोपी या तीन गुन्ह्यामधले यामध्ये रत्नागिरी पोलिसांनी अटक केलेले आहे. याचा याचा तपास पोलीस करत आहे. असं आकाबिका असं इथं काही प्रकार होऊ शकत नाही, होणार नाही. महाराष्ट्र पोलीस आहेत, योग्यरित्या कारवाई करेल.
किती जणांची आपण चौकशी केली भक्ती मयेकर प्रकरणात काही, म्हणजे अन्य त्यांच्या घरातल्यांची किंवा दुर्वास घरातल्यांची किंवा अन्य कोणी?
चौकशी चालू आहे, तपास आता एकदम प्रिलिमिनरी स्टेजला आहे. आम्ही अजून माहिती आल्यावर आपल्याला ॲडिशनल एस पी आपल्याला माहिती कळवतो.
तर परत एकदा तो.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.